हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आता चालू आहे उन्हाळा स्पेशल सिरीज आणि उन्हाळ्यामध्ये वर्षभर साठवणीसाठीचे पदार्थ बनवले जातात आणि त्या पदार्थामधला आजचा स्पेशल पदार्थ जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर काय असणार आहे स्पेशल नक्की तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण अर्धा किलो या प्रमाणामध्ये पोहे घेतलेले आहेत. पोहे जे आहेत ते स्वच्छ असे या ठिकाणी आपण चाळून घेतलेले आहेत आणि अर्धा किलो या प्रमाणापासून भरपूर असे pohyanchechips जे आहेत त्याच आपण या ठिकाणी बनवणार आहोत. बनवण्यासाठीची अगदी साधी सोपी पद्धत जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ह्या सर्व साहित्यांचं प्रमाण जे आहे, जे साहित्य आपल्याला लागणार आहे आजच्या या स्पेशल रेसिपीसाठी, त्या साहित्यांचं प्रमाण देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर सर्वात आधी पोहे जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण नॉनस्टिक कढई घेतलेली आहे आणि गॅस आपण पूर्णपणे बारीक ठेवलेला आहे. बारीक गॅसवरती 4 ते 5 मिनिटांसाठी पोहे जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही अधिक प्रमाणामध्ये करत असाल तर थोडे थोडे करून जे आहे त्या ठिकाणी तुम्ही भाजून देखील घेऊ शकता. पण या ठिकाणी आपण अर्धा किलो हे प्रमाण जे आहे ते पोह्यांचं घेतलं होतं, त्यामुळे एकाच कढईमध्ये एकाच वेळेस हे पोहे जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीमध्ये भाजून घ्यायचे आहेत. सतत असं जे आहे ते आपण उलटसुलट करत जे आहे ते पोहे भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी खरपूस भाजले गेले पाहिजेत. अशा पद्धतीमध्ये पोहे जे आहेत त्या ठिकाणी आपण भाजून घेतलेले आहेत आणि पोहे जे आहेत ते आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी थंड करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून हे जे आहे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे, ड्राय पावडर करून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाण्याचा वापर करायचा नाहीये. पीठ कोरडं असतानाच जे आहे ते या ठिकाणी आपण बारीक करून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीमध्ये पोह्यांची जी आहे ती पावडर या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायची आहेत आणि थोडे थोडे करून अशा पद्धतीमध्ये ही पावडर जी आहे त्या ठिकाणी आपण तयार करून घेतलेली आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीमध्ये पावडर तयार झालेली आहे आणि ही पावडर जी आहे ते आपल्याला चाळणीमध्ये जे आहे ते चाळून घ्यायचे आहे. तर अगदी अशा पद्धतीमध्ये हे संपूर्ण पीठ जे आहे त्या ठिकाणी आपण चाळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण आपली पुढची तयारी जी आहे ती करणार आहोत. तर अर्धा किलो हे प्रमाण जे आहे ते पोह्यांचं होतं आणि त्यानंतर हे पीठ जे आहे त्या ठिकाणी आपल्याला मोजून घ्यायचं आहे.
कारण की या पिठाच्या अनुसारच आपल्याला पाण्याचं जे प्रमाण जे आहे त्या ठिकाणी आपल्याला ठरवायचं आहे. तर एक वाटी प्रमाण जे आहे ते आपलं झालेलं आहे आणि दुसरी वाटी जी आहे त्या ठिकाणी आपण भरून घेतलेले आहेत. म्हणजेच अर्धा किलो या प्रमाणामध्ये 2 वाटी हे प्रमाण जे आहे ते या ठिकाणी पिठाचं झालेलं आहे. तर 2 वाटी या प्रमाणाला आपल्याला 4 वाट्या हे प्रमाण जे आहे ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता पाव चमचा आपण हळद टाकलेली आहे, पाव चमचा या ठिकाणी लाल तिखट टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा या प्रमाणामध्येच आपण या ठिकाणी पापड खार देखील या ठिकाणी वापरलेला आहे. आणि पीठ कोरडं असतानाच या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला गरम पाणी जे आहे ते टाकायचं आहे. मध्यम गरम पाणी जे आहे ते या ठिकाणी आपण टाकलेलं आहे. तर अर्धा किलो हे प्रमाण जे आहे ते पोह्यांचं होतं आणि त्यानंतर जे मिक्सरला आपण बारीक करून घेतल्याच्या नंतर पीठ जे तयार झालं त्याचं प्रमाण जे आहे ते 2 वाटी हे प्रमाण होतं आणि त्यानंतर 4 वाटी हे प्रमाण जे आहे ते आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून हे पाणी जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. पिठाचा सैलसर असा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्या या Foodworldमध्ये आणखीन कोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीमध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे पीठ जे आहे ते या ठिकाणी आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सैलसर या ठिकाणी आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आजची आपली स्पेशल अशी रेसिपी असणार आहे pohyanchechips. पोह्यांपासून आगळा वेगळा पदार्थ जो आहे लहान मुलांसाठीचा स्पेशल असा हा पदार्थ जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. अगदी झटपट होणारा आणि चवीलाही खूप अप्रतिम असा हा पदार्थ आपला असणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये हा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अगदी सैलसर असा हा पिठाचा गोळा जो आहे त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. अर्धा किलो या प्रमाणामध्ये देखील भरपूर असे पापड जे आहेत, चिप्स जे आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये बघू शकता हे पिठाचा गोळा जो आहे तो आपण तयार करून घेतलेला. 10 मिनिटांसाठी जो आहे तो आपण रेस्ट करून घेतला होता आणि त्यानंतर या ठिकाणी स्टीलचा साचा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पीठ जे आहे ते यामध्ये आपल्याला फिल करून घ्यायचं आहे, भरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी बघू शकता साच्यामध्ये जे आहे ते आपण चिप्स पाडतो, म्हणजे चिप्स बनवतो, ती पारी जी आहे तो साचा जो आहे तो या ठिकाणी आपण वापरलेला आहे. आणि त्या साच्यामधून आजचे आपले हे चिप्स जे आहेत त्याच आपण या ठिकाणी बनवणार आहोत. अगदी अशा पद्धतीमध्ये हा साचा जो आहे तो आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. झाकण जे आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपण प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कॉटनचा कपडा वापरला तरी देखील चालेल. आणि अशा पद्धतीमध्ये एक एक करून हे चिप्स जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत.
तर आपली ही आजची स्पेशल अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीमध्ये आपले हे चिप्स जे आहेत ते या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत आणि 2 ते 3 दिवसाचं कडकडीत असं ऊन जे आहे त्या ठिकाणी आपण देणार आहोत आणि तयार होणार आहेत आपले pohyanchechips. अगदी झटपट होणारे, कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये आणि चवीला अप्रतिम असे हे चिप्स जे आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. आणि बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आणि आणखी अशाच काही रेसिपी ज्या आहेत त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि त्याची प्लेलिस्ट देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, नक्की चेक करा. तर कसे झालेले आहेत हे आपले pohyanchechips मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thanks for watching.